तर इथं आपली काय करते काहीच तर इथं बच्चा मंडळी बघा आपले काय भरलेच नाही. हे विनू वरू बघा हा बाई काय काय म्हणलं नाव घ्या माहेर
माझं झेपल्याला नीट कव्हर करा, शेपटी बोलाय माझा.
झेब्रा झेब्र्या त्याला शपूट बघ, शपूट बघ पाडी आहे. कृष्ण भगवान बनले, यो काय बनले बंपायर तंबा कल्याणी. यो बघा आपला यो भारी दिसतो मी. बाई काय म्हणले तू? पंडित म्हणले के वॅम्पायर. इकडे बघा संभाजी महाराज म्हणले आई. इकडे ही काहीच ना म्हणले के तू काही ना म्हणले, यो काय म्हणले? अण्णा इडली, अण्णा इडली बोला. वीरू भाई भारी बनले तू. आणि बघा ही लांबशा आलेली आहे आणि पत्ते गेला तुम्ही उनो हा उनो खेळता कोण जिंकले? मला घेता का? हा हो इकडे बघ, इकडे बघ. अण्णाला राल लागला कसला अण्णा यो. अय बाबू बाबू अरे म्हणलं कडक हा कडक वम्पायर होय वम्पायर वम्पायर काय बरं आहे ना? जेवला का तुम्ही? काय इथं जेवायला भेटलं का तुम्हाला? काय काय खाला? रगात पिला की कोणचा? हा वरतूचा का रगात पिला? हसत का तू? पिझ्झा गोल.
भाई वर्धू भाई. अरे कृष्ण भगवान, कृष्ण भगवान.
शेंडी ना थांबी रो.
वीरू भाई एक नंबर. वीरूच पाहिजे दिसतो आज काय पण बोल.
पोचते पोचते, नीट नीट.
वीरू इकडे आपण आपण सेल्फी हा कडक कडक. थांब, परत दे, परत पोच दे.
पोचते ना खाली बसून.
हा कडक.
नाही, सरळ ठेव. थोडा इकडं अजून. हा, दे आता. नीट नाही नाही नाही.
कसं? मेनू काय आजचा मेनू काय काय?
तुला मी सांगते टोपची अंडी, फ्राईड राईस, पनीर चिल्ली आणि नूडल्स.
अरे वा, हो नूडल्स. कोणचे दरशी हो? बालू गँग चालू सब बालू गँगचे दरशी घे.
सब बालू गँग.
आज बघा, ठीक आहे, काही लोक देत ना आता. ठीक आहे
अरे बाबू, देतो ना मी. आम्ही दोघ तिघी काय करू सांगा.
ठीक आहे ठीक आहे.
हे घ्या, थांबा थांबा.
बस बस, नूडल्सच पाहिजे. नको
मग नुसतं
तिकडे काय आला?
नूडल्स. हा कोणचे?
लागला वाटतं त्याचे. हे नको दाखवू, लागू दे त्याचे चष्म्याचे.
हे घ्या.
तस्मा चटणी टाका.
हा, समजला घे.
आईस तर इकडे बघा, हे दमलेले आहे आणि हे खाता. भाई क्या कर रहे हो? वर्धू आहे तू ना कस काय? आता माझी पण प्लेट वहिनी, माझी प्लेट.
तुम्हाला नूडल्स.